नमस्कार मित्रांनो, आपला देव बकासूर कमी कशामुळे पळत होता आणि तुम्हाला माहिती आहेच, आणि थोडासा आजारी पण होता. ह्याचा रिझन मित्रांनो सापडला आहे. तुम्ही मी व्हिडिओ अगोदर पण टाकलेली आणि आत्ता पण तुमच्यापर्यंत व्हिडिओ शेअर करतो. नक्की काय काय आपल्या बकासूरच्या मित्रांनो पोटामध्ये काय काय सापडलेलं आहे. तार पण मित्रांनो लोखंडी तार पण सापडले तुम्हाला माहिती आहेच, आणि बरेच काय काय पोटामध्ये तार मित्रांनो सापडलेलं आहे. तर नक्की काय काय सापडले ही मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्यासाठी आपण व्हिडिओ बनवलाय. तर तुम्हाला समजेल नक्की काय काय पोटामध्ये सापडलं, कारण की कमी पोहतो तुम्हाला माहिती आहेच आपला बकासूर आणि स्पीड तार पीर पोटात असले का मित्रांनो स्पीड पण आहे का नाही थोडंसं कमी होतं. आणि आज म्हणजे कालच मित्रांनो काढण्यात आलेला आहे तार मित्रांनो संध्याकाळी आपल्या बकासूरच्या पोटातून सहा सात वाजता. तर नक्की आणि त्याच्यामुळेच आपल्या बकासूरचा पराभव होतो. तुम्हाला माहिती आहे, जवळजवळ आठ नऊ दिवस झालं आपल्या बकासूरचा पराभव होत होता मैदानामध्ये. तुम्हाला माहिती आहे जाईन त्या मैदानामध्ये सेमीला हार व्हायची आणि त्याचं रिझन आता सध्या सापडलेलं आहे. आणि ती मित्रांनो थोडासा आजार होतो तुम्हाला माहिती आहेच आपला देव बकासूर, आणि आता सध्या पूर्ण बरा झालेला आहे मित्रांनो. त्याच्या पोटातून आहे ना मित्रांनो लोखंडी तार एक होती, एवढी तार होती, ती तार पण काढली. आणि तुम्ही काय तुम्हाला इथं फोटो दिलाय मित्रांनो थोडीशी, ती नक्कीच बघा. तार काढली आणि थोडीशी मित्रांनो आहे ना, आणि त्याच्यात मित्रांनो दगड पण गावलाय, बारका दगड, पोटामध्ये दगड पण होता, ते दगड पण काढण्यात आलेला आहे. तर पोटामधनं ते तुम्हाला दगडाचा पण फोटो तुम्हाला देतो मित्रांनो, दगडाचा फोटो या साईडला बघा, हे दगडाचा फोटो आहे आणि ते दगड पण त्या सापडलेला आपल्या बकासूरच्या पोटामध्ये. त्याच्यामुळे आपला बकासूर आहे का नाही मित्रांनो थोडं स्पीड कमी होतं. आणि आणि सापडले मित्रांनो ती म्हणजेच बर सापडले मित्रांनो, थोडी तुम्हाला बारीक बारीक तुम्हाला माहिती आहे लोखंडाची बर सापडली. तर नक्की कशामुळे ही एवढं सापडले, कारण तुम्हाला माहिती आहे आपण खाद्य मित्रांनो आणत असतो, आपण खाद्य पिशव्या पोते मित्रांनो आणत असतो तुम्हाला माहिती आहे खाद्याच्या, आणि त्या खाद्यामध्ये असं खूप काय काय असतं. तसेच मित्रांनो आपण तुम्हाला माहिती आहेच आपण कुठल्या पण नंदीला असू द्या आपण त्याला चारा बिरा देतोच तुम्हाला माहिती आहेच. पण त्याच्या अगोदर मित्रांनो आपलं पेंड असेल, गोळी पुसा असेल, आणि मित्रांनो दुसरं दुसऱ्या प्रकारचे आपण चार तुम्हाला माहिती आहेच आपल्या नंदीला. आणि तीच चार चारायच्या वेळेस मित्रांनो तो नीट बघून चारत जावा, कारण की त्याच्यात आपण काय करतो डायरेक्ट घेतो आणि थोडंसं ते टाकतो डायरेक्ट खायला आपण देतो नंदीला. तर ती सर्व चापसूनच दा देत जावा, कारण की असा प्रसंग यायचा टाळेल मित्रांनो. कारण की बकासूर तुम्हाला माहिती आहेच अखंड महाराष्ट्र लाडका आहे आणि त्याच्या पोटात एवढं सापडले, त्याच्यामुळे सर्व नंदी नंदींची मित्रांनो काळजी घ्या. कारण की आपण डायरेक्ट टाकतो आणि त्याच्यात थोडं मित्रांनो काही पण बरं असती, पण दगड पण येतो त्याच्यात, आणि वरनं म्हणजे बारीक बारीक मित्रांनो ही पण देते, म्हणजे तार पण येतात, तार ही काही पण येतं आणि आपण ती लक्ष देत नाही, डायरेक्ट आपण दुर्लक्ष करतो आणि आपण काय करतो, डायरेक्ट घेतो आणि घाम्याला टाकतो, डायरेक्ट आपण नंदींच्या पशी म्हणजे पुढे ठेवतो खायलासाठी आणि आपल्याला कळत नाही. पण जेव्हा मित्रांनो होईल ना तेव्हा आपल्याला कळतं. आणि आज आपल्या बकासुरला मित्रांनो झालतं आणि त्यांनीच त्यांचं पण मित्रांनो त्यांनी पण सांगितलं की असा प्रसंग म्हणजे केव्हा येतो माहिती का, ती पोत आपण आणतो ठेक्यामध्ये असतं, आपण खाद्य आणतो आपल्या नंदींना, तर त्या खाद्यात आहे ना तार असेल, थोडंसं बर असेल ताराची, ती त्या खाद्यात येते आणि त्याच्यामुळे ती खाताने डायरेक्ट आत जाते, त्याच्यामुळे ही प्रसंग होतो लय जास्त करून त्यांनी सांगितलंय. आणि त्याच्यामुळे आपल्या बकासुरला मित्रांनो स्पीड कमी लागत होतं, हेच रिझन होतं. तो मला थोडीशी क्लिप देतो मित्रांनो, क्लिप बघा, या साईडला देतो क्लिप, हे क्लिप नीट नक्कीच बघा, तुम्हाला समजेल. तर क्लिप आहे मित्रांनो, तुम्ही बघित बघा मित्रांनो ते क्लिप आणि संपूर्ण थोडंसं थोडंसं पार्ट आहे मित्रांनो तुम्हाला दिलाय तिथं तुम्हाला कळेल नक्की आणि कसं काढला आपल्या बकासुरच्या पोटातून. खडा असेल, खडा पण एक होता, परत लोखंडी तार पण होती आणि मित्रांनो म्हणजे असं बर पण होत त्याच्यावर, म्हणजे तांब म्हणजे आपल्या पत्र्याची कशी बर असते तसली बर बर होती बारकी बारकी. त्याला मित्रांनो लवचिंबुक आहे का त्या लवचिंबुकला मॅग्नेटला मॅग्नेट आहे का त्याला चिटकून सगळं आलतं आणि ती मित्रांनो जास्तच एवढी एवढी जवळजवळ एवढी बर होती आणि ती सर्व काढलेली आहे. आता सध्या आपला देव बकासूर फ्रेश आहे, सगळं काढले पोटातून आता सध्या आणि खूप भारी वाटतंय ते काढल्यावर, कारण की तुम्हाला माहिती आहे त्याच्यामुळे आपला देव पळत नव्हता जास्त करून आणि स्पीड लागत नव्हता. आणि स्वतः त्यांनी सांगितलंय मित्रांनो ह्याच्या ह्याच्यामुळे स्पीड लागत नव्हतं, त्याच्यामुळे स्पीड पण लागत नाहीये आणि ते काढलेलं आहे आणि खूप भारी वाटते आपल्या देवाचा मित्रांनो. लवकरच कमबॅक होणार जोरदार आणि लवकरच आपल्याला मैदानामध्ये दिसणार आहे आपला देव बकासूर. पण केव्हा दिसेल हे आणि माहित नाही, पण चार पाच दिवस तर आरामवर आणि ठेवणार त्याला आणि लगेच त्यानंतर न आपल्याला जोरदार कमबॅक करताना दिसणार बरं का. कारण हेच रिझन होतं एवढ्या स्पीड कमी का होत होतं कोणालाच मित्रांनो समजत नव्हतं, पण आता समजलं ते काढले मित्रांनो. काल संध्याकाळीच काढण्यात आलेला आहे. ही आपली लोखंडी तार असेल, परत एक दगड पण होता आणि बर असेल मित्रांनो, लोखंडाची बर असेल ती काढण्यात आलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला सांगायचं ना की काय काय आपल्या बकासुरच्या पोटामध्ये सापडलंय ते तुमच्यापर्यंत शेअर करायचं होतं. आजचा व्हिडिओ त्यासाठीच बनवलेला आणि व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला करा, शेअर करा आणि लवकरच आपला देव कमबॅक करेल आणि कारण की सर्वांचा आशीर्वाद आपल्या देवाच्या पाठीमागे आहे, त्याच्यामुळे लवकरच कमबॅक करेल. आजचा व्हिडिओ सुद्धा मित्रांनो, तर चला जय महाराष्ट्र, जय शिवराय.